नमस्कार, मी भूषण धानोरकर, सहाय्यक तंत्रज्ञान व्यवस्थापक, कृषी तंत्रज्ञान व्यवस्थापन यंत्रणा आत्मा. आज आपण माननीय प्रकल्प संचालक आत्मा चंद्रपूर यांच्या मार्गदर्शनामध्ये तालुक्यामध्ये ज्या विविध प्रयोगशील शेतकरी आहे त्यांनी जे वेगवेगळ्या पिकांमध्ये जे प्रयोग केले आहे त्यांच्या यशोगाथा आपण इथे तयार करतो आहे आणि व्हिडिओच्या व वेगवेगळ्या फोटोग्राफ्सच्या माध्यमातून तालुक्यातील, जिल्ह्यातील तसेच राज्यातील इतर शेतकऱ्यांना त्याचा फायदा होण्यासाठी ते यूट्यूब चॅनल आपण आपल्या तालुक्याचं सुरू केलेलं आहे. त्या चॅनलच्या माध्यमातून आपण शेतकऱ्यांना त्या चॅनलवर आपण प्रसिद्धी देतो आहे. तर आज त्याचाच एक भाग म्हणून आपण मौजा सोनेगाव येथे आलेलो आहे, तालुका चंद्रपूर येथे, आणि आज आपण भेटणार आहोत आपल्या अशाच एक प्रयोगशील सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांशी. नमस्कार, आपलं नाव?
नमस्कार, माझं नाव मौर्यकांत बळवंत गोहणे, राहणार सोनेगाव, तालुका चंद्रपूर, जिल्हा चंद्रपूर.
आपण मागील 2 ते 3 वर्षापासून सोयाबीनची शेती करताय आणि ते प्रयोगात्मक पद्धतीने करताय.
हां,
तर यावर्षी आपण कोणता प्रयोग केला शेतीमध्ये, सोयाबीनमध्ये काय नवीन केलं असं?
माझा यावर्षी सोयाबीनमध्ये नवीन प्रयोग आहे. जसं मी गेल्या वर्षीपासून बेडवर सोयाबीनची लागवड करतो, पण गेल्या वर्षीपेक्षा यावर्षी माझ्या प्रयोगामध्ये एक नाविन्यपूर्ण प्रयोग आहे.
हा
त्यामध्ये काय केलं, जसं गेल्या वर्षी मी एका बेडवर जसं 2 तास लावले होते, तर त्या 2 तासामध्ये मला उत्पन्नामध्ये थोडासा घट आली.
हा, किती उत्पादन आलं होतं आपल्याला या एरियामध्ये?
त्यामध्ये मला या एरियामध्ये, मला या शेतीमध्ये एका एकरमध्ये 7 क्विंटल उतारा आला होता.
हा हा,
तर त्याच्यामध्ये जे सोयाबीनची जे लागवड होती एका बेडवर 2च सरी आल्या होत्या. त्याच्यामुळे काय झालं की सोयाबीनमध्ये मी लागवड करत असताना 2 सरी आल्यामुळे सोयाबीनचे बियाण्याची संख्या कमी झाली, तसेच झाडाची संख्या कमी झाली, त्याच्यामुळे उत्पन्नामध्ये मला घट आली.
झाडांची संख्या कमी झाली.
त्यावरून मी यावर्षी असा विचार केला, बेड तेवढेच आहे, म्हणजे 3.5 फुटाचा बेड आहे.
हा, ओके.
त्या 3.5 फुटाच्या बेडवर मी सोयाबीन टोकन करत असताना एका बेडवर 3 तासाची टोकन केली आहे.
हा, कशाने लावलाय तुम्ही हे
माझ्याकडे ते ढकल यंत्र होतं, टोकन यंत्र.
टोकन यंत्र? सोयाबीन टोकन यंत्र.
त्या टोकन यंत्राने मी बेडवर टोकन केलेली आहे आणि ते चांगल्या प्रकारे टोकन झाली.
हम्म हम्म
आणि एका बेडवर हे असे 3 तास आले आहे.
हम्म हा, आणि हा हा, हे 3 तास दिसत, बरोबर.
हे 1, 2 आणि हे 3, हे 3 तास आले.
हा
हे 3 तास आल्यामुळे बियाणाची संख्या वाढली.
हा,
टोकन करत असताना एकरी 18 किलो बियाणं लागलं इथे आणि
हा, म्हणजे बियाण्याची बचत झाली तुम्हाला. 18 किलो लागलं ना बियाणं?
18 किलो लागलं.
हा,
जसं पेरणी पद्धतीने करत असताना आपल्याला 22 ते 25 किलो बियाणं लागत होतं, BPF वर लागतात.
BBF वर लागतं ते, आणि रेग्युलर पेरणी केली पहिल्या सहाय्याने तर ते जास्त.
रेग्युलर पेरणी केली तरी ते 25 किलो लागतात, पण ही बेडवर टोकन केल्यामुळे मला 18 किलो बियाणं लागलं.
हा हा, हम्म
आणि जसं गेल्या वर्षी मी 2 तासाच सरीची टोकन केली, त्यात मला उत्पन्नामध्ये घट आली.
हम्म हम्म
म्हणून मी यावर्षी एक नवीन पद्धत अवलंबली की एका बेडवर 3 तासाची जर टोकन केली तर आपल्याला येणारं जे उत्पन्न आहे ते नक्कीच जास्ती येणार आहे.
सर्वसाधारण याची मग तुम्ही सुरुवातीला लागवडीपूर्वी बीज प्रक्रिया वगैरे केली होती का
हो, याची लागवडीच्या अगोदर मी बीज प्रक्रिया केली होती बियाण्याची.
बियाण्याची? काय कशाची बीज प्रक्रिया केली होती?
त्यामध्ये बियाणाची बीज प्रक्रिया करत असताना मी दरवर्षी ते कृषी केंद्रामध्ये जे वेगवेगळ्या प्रकारचे कंपनीचे जे औषधी येतात त्या औषधांना बीज प्रक्रिया केली.
हा.
पण मी बीज प्रक्रिया करत असताना एक नवीन औषध आलं आहे इलेक्ट्रॉनमधून, त्याच्यामध्ये कंटेन आहे एक कीटकनाशक म्हणून थायोमेथॅक्झम आहे आणि एक दोन त्याच्यामध्ये बुरशीनाशक आहे, एक थायोफिनट मिथाईल आणि एक आहे ॲजोस्ट्रोबिन. हे दोन प्रकारचे बुरशीनाशक आणि एक थायोमेथॅक्झम एक कीटकनाशक म्हणून या बियाणाची बीज प्रक्रिया केल्यामुळे,
कीटकनाशक. आणि त्याच्यासोबत तुम्ही काही जैविक जैविकची बीज प्रक्रिया केली का?
हो, जैविकची पण बीज प्रक्रिया केली. हे बीज प्रक्रिया केल्यानंतर जेव्हा मी शेतामध्ये बियाणं आणलं आणि शेतामध्ये पेरणी करण्या अगोदर एक ट्रायकोडर्मा, रायझोबियम आणि PSB या जैविक खताची बीज प्रक्रिया केली आणि त्यानंतर मी बियाणं टोकन केली.
हा. हा. बियाण्याची पेरणी केली. तर आता सध्या किती दिवस झाले लागवडीनंतर, या म्हणजे लागवडीनंतर आता सध्या सोयाबीनला, सध्या सोयाबीन फुलावर व शेंगा पकडलेल्या आहे, सोयाबीनला शेंगा धरण्याच्या अवस्थेत आहे सध्या सोयाबीन.
हे सोयाबीन आता जेमतेम 50 ते 55 दिवस झाले, 50 ते 55 दिवस झाले.
आपण इथे पाहू शकतो शेंगा लागलेल्या आहे.
त्याच्यामुळे या बियाणं सोयाबीनच्या झाडाला फूल आहे आणि त्या शेंग धरण्याचं प्रमाण चालू आहे.
तर मागच्या वर्षी तुम्हाला 7 क्विंटल एकरी उत्पन्न आलं होतं, तर या वर्षी तुम्हाला अंदाज किती आहे की जेणेकरून आपल्याला या एक एकरामध्ये किती उत्पन्न येऊ शकते असं तुम्हाला वाटते? सध्या सोयाबीनची एकंदरीत तुमच्या प्लॉटची परिस्थिती पाहता अत्यंत सध्याची परिस्थिती उत्तम प्लॉट आहे. कुठेही येलो मोझॅकचा प्रादुर्भाव दिसलेला नाही आहे, कीड रोगाचा प्रादुर्भाव सध्या तरी प्लॉटमध्ये नाही आहे. पण तुमच्या म्हणजे यांनी सध्या तुम्हाला काय उत्पन्न अपेक्षित आहे तुमच्या मॅनेजमेंटनुसार पिकाच्या?
जसं मी सरासरी एक उत्पन्नाचा एक भाग म्हणून सांगतो की जसं मी गेल्या वर्षी एका बेडवर 2 सरी लावल्या, त्यामध्ये यावर्षी एक सरी जास्त झाल्यामुळे मला कमीत कमी नाही म्हणलं तरी एका एकराच्या मागे 3 क्विंटल उत्पन्न अपेक्षित जास्त आहे. म्हणजे गेल्या वर्षी मला 7 क्विंटल झालं, तर यावर्षी 10 ते 11 क्विंटल एकरी अपेक्षित उत्पन्न मला आहे.
तर शेतकरी बंधूंनो, आपण श्री मौर्यकांत गोहणे राहणार सोनेगाव यांचे सोयाबीन प्लॉटमधले त्यांचे अनुभव आणि त्यांनी बेडवर 3 सरी लावून लागवड केलेला प्लॉटची माहिती आपण त्यांच्याकडून जाणून घेतली. त्यानंतर असंच आपण त्यांना आता एकदा पुन्हा भेटणार आहोत आपण त्यांचं उत्पादन आल्यानंतर, म्हणजे सोयाबीनची काढणी झाल्यानंतर, जेणेकरून आपल्याला पुढच्या व्हिडिओमध्ये आपण त्यांना हे माहिती जाणून घेणार आहोत की या प्लॉटमधून त्यांना किती उत्पादन आलं व पुढे आपण त्यांना पुढच्या यूट्यूबच्या माध्यमातून, व्हिडिओच्या माध्यमातून आपण पुढचा व्हिडिओ टाकणार आहोत आणि त्यांना आलेलं उत्पन्न आणि त्यांचे अनुभव पुन्हा एकदा आपण यूट्यूबच्या माध्यमातून कथन करून त्यांच्याकडून घेणार आहोत. धन्यवाद.